बागलाण सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक, शेतकरी संघटनेची भूमिका स्पष्ट. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनेने पत्रकार परिषद घेतली. या परिषदेत त्यांनी निवडणुकीतील महत्त्वाचे मुद्दे आणि भूमिका स्पष्ट केल्या. संघटनेच्या वतीने तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी यांनी संघटनेची भूमिका पार पाडली. यावेळी कार्याध्यक्ष भास्कर बागुल, युवा अध्यक्ष नयन सोनवणे तसेच भिला वाघ, संतोष जाधव, विवेक सोनवणे आणि गोकुळ वाघ उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.
नमस्कार, मी केशव सूर्यवंशी, शेतकरी संघटना बागलाण तालुका अध्यक्ष. नुकतंच सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झालेली आहे आणि त्या निवडणुकीसंदर्भात काही मुद्दे मांडण्यासाठी आम्ही आज एक पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यात पहिली गोष्ट म्हणजे की शेतकरी संघटनेने कुठल्याही पॅनल अथवा कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा जाहीरपणे दिलेला नाही. कारण शरद जोशींची संकल्पना अशी होती की कृषी उत्पन्न बाजार समिती, मार्केट कमिटी ह्या शेतकऱ्यांच्या कत्तलखान्या आहेत. त्यामुळे आम्ही आमच्या नावाने शेतकरी संघटनेचा लोगो, शरद जोशींचा फोटो लावून जर का कोणी प्रचार करत असेल तर त्या शेतकरी संघटनेचा कुठलाही संबंध नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी निदर्शनास आली की बाजार समितीच्या नव निवडणुकीचा प्रचार करत असताना काही उमेदवार असतील ते मूळ प्रश्न जो आहे तो प्रचारात आणत नाही. त्यांचे प्रचाराचे जे मुद्दे पाहिले तर हा गाळा त्याने विकला, तो गाळा त्याने विकला, यांनी हे केलं, त्याने ते केलं, एकमेकांच्या फक्त उनी धुनी काढणे या व्यतिरिक्त त्यांचा प्रचार आहे, दुसरा प्रचार नाही. तर शेतकरी संघटनेने एक जागृत शेतकरी म्हणून काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, त्यानुसार मतदारांनी त्याकडे लक्ष द्यावे आणि त्यानुसार आपलं मतदान हे करावं. पहिला मुद्दा जो आहे तो जे पंधरा संचालक निवडून येतील त्यांनी दररोज एक उमेदवार या पद्धतीने लिलावात हजर राहावे.
आणि शेतकऱ्यांचा शेतमाल हा रास्त भावाने विकून द्यावा, ही एक मागणी एक शेतकरी म्हणून मी अपेक्षित आहे उमेदवारांकडनं. दुसरी गोष्ट जी उमेदवारांकडनं प्रचारात एकही शब्द या गोष्टीवर बोलला जात नाही, तो म्हणजे पंच्याहत्तर पैसे मार्केट फी झालेली आहे. आता मार्केट चालवत असताना एक चाक शेतकऱ्याचं आणि दुसरं चाक हे व्यापाऱ्यांचं असतं, त्यामुळे कुठंतरी ह्या गोष्टींचा विचार करावा लागतो. व्यापाऱ्यांनाही धरून चालावं लागतं आणि शेतकऱ्यांनाही धरून चालावं लागतं. त्यामुळे पंच्याहत्तर पैसे जी मार्केट फी झाली, कदाचित ही एका घटकाला धरून झाली असेल असं मी गृहीत धरतो, परंतु ती पंच्याहत्तर पैसे मार्केट फी झाल्यानंतर आता मार्केट कसं चालणार याबद्दल कुठलाही उमेदवार बोलत नाही. तर त्यासाठी चार एक्सपोर्ट करणारे व्यापारी हे मार्केटमध्ये आले पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त शेतमालाचा लिलाव होईल आणि जास्तीत जास्त शेतमालाचा लिलाव झाल्यानंतर मार्केटला परिणामी जास्त उत्पन्न मिळेल आणि पंच्याहत्तर पैशामध्ये सुद्धा मार्केट चालू शकतं आणि चांगल्या प्रकारे चालू शकतं. तिसरी गोष्ट, मार्केटमध्ये शेतकऱ्यांचा जो अनावश्यक खर्च कापला जातो याबद्दल कुठलाही पॅनल, कुठलाही उमेदवार बोलत नाही. अनावश्यक खर्च हा कापला जाऊ नये ही भूमिका पॅनलने आणि उमेदवारांनी जाहीर करावी. त्यानंतर रोख पेमेंट संदर्भात जो आहे, रोख पेमेंट हे पुकारलं जातं मार्केटमध्ये, पाच पाच मिनिटात पुकारलं जातं की तुम्हाला रोख स्वरूपात पैसे मिळतील, परंतु शेतकऱ्यांना रोख स्वरूपात पैसे मिळत नाही. या बाबतीत बाजार समितीचे जे संचालक असतील त्यांनी लक्ष घालणं गरजेचं असतं. त्या जे संचालक असतील त्यांनी लक्ष घालणं गरजेचं असतं. त्यानंतर एक मुद्दा महत्त्वाचा आहे तो म्हणजे इलेक्ट्रॉनिक काट्याचा. दरवर्षी एखाद्या तरी व्यापाऱ्याचा अशा पद्धतीने, आता मागच्याच वर्षी ती कदाचित ती गोष्ट उघडकीस आलेली नाही, परंतु एका क्ष व्यापाऱ्याचा काट्यात थोड्याफार प्रमाणात वजनात फरक होता, तर काही शेतकऱ्यांनी तक्रार केल्या होत्या आणि त्या शेतकऱ्यांचे पैसे त्या पद्धतीने वापस करण्यात आले होते. तर आम्ही त्यावेळेस शेतकरी संघटनेने अशी मागणी केली होती की दर महिन्याला या काट्यांचं एक प्रमाणीकरण म्हणतो आपण त्यांना, ते झालं पाहिजे. या काट्यांची तपासणी दर महिन्याला झाली पाहिजे. ती एक मागणी आपण एक सुज्ञ मतदार म्हणून करतोय. त्याच्यानंतर काही व्यापारी जे आहेत ते कांदा घेतात आणि नाफेडला विकतात आणि ते नाफेडचे जे गोडाऊन आहे ते शहरापासून लांब आहेत आणि परिणामी म्हणजे जर तुम्हाला चांगला भाव पाहिजे असेल तर मग तुम्हाला तिथं ओतायला जावं लागेल. या अशा काही अनेक अटी घातल्या जातात आणि तो शेतकरी मग तिथे शंभर दोनशे रुपयाचं डिझेल जास्त बाळून तिथं जात असतो. तर ह्या गोष्टी कुठंतरी बंद झाल्या पाहिजे. या अशा अनेक मुद्दे आहेत की ज्याचा वापर उमेदवार करताना दिसत नाही. उमेदवार कोणीही असू द्यात, ते एकमेकांची उणीधुनी काढण्यातच जास्त मग्न आहेत. परंतु शेवटचे दिवस आहेत, जागरूक मतदारांनी या गोष्टी त्यांना विचारायला हव्यात आणि या पद्धतीने त्यांच्याकडनं या गोष्टी मान्य करून घ्यायला हव्या. आणि माझं बागलाण तालुक्यातील जे शेतकरी आहेत, अर्थात यात मतदार किती शेतकरी आहेत आणि उमेदवार किती शेतकरी आहेत हा एक संशोधनाचा भाग आहे. परंतु जे मतदार बंधू आहेत त्यांनी जागरूक व्हावं आणि कुठल्याही पक्षभेद, जातीभेद विसरून आणि निर्मळपणाने मतदान करावं आणि एक बाजार समितीला एक चांगला असा पर्याय उपलब्ध करून द्यावा, चांगले अशी माणसं पाठवावे, जेणेकरून कृषी उत्पन्न बाजार समितीची प्रगती होईल, शेतकऱ्यांना रास्त भाव मिळेल, शेतकऱ्यांचा माल चांगल्या पद्धतीने विकला जाईल. अशा पद्धतीने उमेदवार त्यांनी पाठवावे ही मी बागलाण तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने माझी भूमिका स्पष्ट करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.